ताईंनी तयार व्हायचं.
मी सादर करतोय लेखणीची आण. तत्परतेने तात्पर्याने, तत्परतेने तात्पर्याने वेध वेचितो खरा, साहित्यातील अनमोल रत्न पत्रकार तो हिरा. साहित्यातील अनमोल रत्न पत्रकार तो हिरा. समाजाचा आहे आरसा भल्या भल्यांना चारितो धूळ. समाजाचा आहे आरसा भल्या भल्यांना चारितो धूळ. शोधक पत्रकारी धाक लाविते, काढितो शोधून सखोल मूळ. शोधक पत्रकारी धाक लाविते, काढितो शोधून सखोल मूळ. ताटाखाली टेबलाखाली, ताटाखाली टेबलाखाली कोणाखाली नसावा मिंदा. रेखाटावी सत्य लेखनी ना करावा त्याचा धंदा. रेखाटावी सत्य लेखनी ना करावा त्याचा धंदा. विविध अंगी विविध ढंगी पत्रकारिता करावी छान. विविध अंगी विविध ढंगी पत्रकारिता करावी छान. अतुल्य भारत तूच घडवितो, तुला लेखणीची आण. अतुल्य भारत तूच घडवितो, तुला लेखणीची आण. बळ दिले संविधानाने, तुला भीती कशाची काय? बळ दिले संविधानाने, तुला भीती कशाची काय? निर्भीड लेखन खुशाल करावे, का पुजावे कोणाचे पाय? निर्भीड लेखन खुशाल करावे, का पुजावे कोणाचे पाय? का पुजावे कोणाचे पाय? धन्यवाद.